ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी उत्तम पाटील यांचा अर्ज दाखल. उत्तम पाटील यांचा विजय निश्चित. वीरकुमार पाटील, सुभाष जोशी यांचा विश्वास. सध्या बेळगाव जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून निपाणी तालुक्यातील उत्तम पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला असून येत्या 19 ऑक्टोबर रोजी निकाल असून उत्तम पाटील यांचा विजय निश्चित असल्याचं मत माजी मंत्री वीरकुमार पाटील व माजी आमदार सुभाष जोशी यांनी व्यक्त केले.
आज जिल्हा मध्यवर्ती निवडणुकीसाठी निपाणी तालुक्यातील सहकार रत्न युवा नेते उत्तम पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह तालुक्यातील नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या निधनानंतर उत्तम पाटील यांची पहिलीच निवडणूक असून त्यांच्या विजयासाठी सर्वच नेते एकत्र आले आहेत. त्यामुळे उत्तम पाटील यांनी या निवडणुकीत माघारी न घेता ठामपणे उभे राहावे, असे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी सांगितलं. निपाणी तालुक्याचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मी या निवडणूक रिंगणात उभा आहे. ही निवडणूक उत्तम पाटलांची नसून सर्वांची आहे. त्यामुळे आपण आत्तापासूनच तयारीला लागणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीला बळ देऊन सहकार क्षेत्राला बळकटी आणण्याचे आमचे ध्येय असून माझ्या विजयासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे यावेळी उमेदवार उत्तम पाटील यांनी मनोगतात व्यक्त केलं. जिल्हा पंचायत माजी उपाध्यक्ष पंकज पाटील, निपाणी टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील, ॲडव्होकेट संजय शिंत्रे, सतीश पाटील, अरुण निकाडे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी KSRTCचे राज्य उपाध्यक्ष सुनील हनुमनवर, अभिनंदन पाटील, युवा नेते सुजय पाटील, निरंजन पाटील, निपाणीचे नगरसेवक शेरू बडेकर, दिलीप पठाडे, दत्ता नाईक, शौकत मनेर, विनायक बडे, सुनील शेलार, राजू पाटील, वैभव पाटील, बाबूराव खोत, अमर स्वामी, नगरसेवक श्याम रेवडे, खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्यासह तालुक्याचे नेते व कृषी संघाचे सर्व पदाधिकारी, ठरावधारक, विविध संघसंस्थांचे चेअरमन, आजी माजी नगरसेवक, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व उत्तमांना प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.